शेलुबाजार येथील जगदंबा मातेचं मंदिर श्रद्धास्थान म्हणून प्रसिद्ध आहे. तर या मंदिरात पुरातन काळातील देवीची मूर्ती एका विहिरीत सापडल्याचा साक्षात्कार गावातील नागरिकांना झालाय. या मूर्तीला विहिरीतून बाहेर काढून शिवशंभू मंदिरात स्थापन करण्यात आलंय. भक्तांचा अपार श्रद्धेमुळे या देवीला जागृत मानल्या गेलं असून ती मनोकामना पूर्ण करणारी देवी म्हणून ओळखली जाते. नवरात्री काळात जगदंबा मंदिरात भाविकांची तुफान गर्दी होते. दररोज सकाळी पूजा, आरती, अभिषेक, भोग यांच्यासारख्या विधी पार पडतात. नवरात्रीतील नवमीच्या दिवशी होम हवन आयोजित केले जातं, ज्यात नवविवाहित जोडप्यांचा सहभाग असतो. यंदा 30 सप्टेंबर 2025 रोजी संध्याकाळी 5 वाजता अष्टमीच्या निमित्ताने होम पूजा होऊन रात्री 10:30 वाजता नवमीची आरती पार पडणार आहे. या धार्मिक सोहळ्यामध्ये भक्तिगण पहाटेपासून वेगवेगळ्या धार्मिक कार्यक्रमात सहभागी होतात. तर देवीची प्रगटता आणि भक्तिमय वातावरण या मंदिराला धार्मिक महत्त्व आणि आध्यात्मिक उंची प्रदान करते. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी विश्वास कुटे यांनी.
2000 मधली गोष्ट आहे. 2000मध्ये, 2000च्या अगोदर हे पूर्ण दगडी बांधकाम होतं या मंदिराचं, अगदी पुरातन. आणि इथे जे होते ते शिवपंचायत होती. तर 2000मध्ये जेव्हा या मंदिराचा जीर्णोद्धार झाला, त्या जीर्णोद्धारामध्ये ज्या आहेत त्या मूर्त्या पूर्ण विसर्जन केल्या या पुढच्या विहिरीमध्ये. आणि तेव्हा या देवी ज्या आहेत, या देवी पण त्या विहिरीत होत्या. तर लोकांना पुन्हा इथल्या साक्षात्कार घडत गेला, लोकांनी ती देवी पुन्हा आणली आणि त्यांची इथं स्थापना केली. 2000 नंतर इथले जे म्हणजे माझे वडीलधारी लोक आहेत, म्हणजे जे माझे आजी आबाजी आहेत, यांनी मला सांगितलं की ही देवी असंच आहे, त्यांची पूर्ण कथा किंवा त्या अगोदर इथं होत्या म्हणून त्यांना इथं आणलं. तर त्याच्यानंतर पुन्हा एकदा लोकांना साक्षात्कार घडत गेले. या देवीची स्थापना जेव्हा सुरू झाली पुन्हा माझ्या हस्ते, तर माझं सौभाग्य समजा की मी पुन्हा त्या देवीची स्थापना करू शकलो. तर तेव्हा मला या लोकांनी प्रतिसाद दिला. या पूर्ण म्हणजे आमच्या जवळपासच्या शेलू बाजार परिसरातल्या लोकांनी मला प्रतिसाद दिला. आणि आता सध्याच्या गेल्या 8 वर्षापासून मी या देवीची सेवा करत आहे. त्याच्यानंतर या देवीचा महालया अष्टमी ते महालया अमावस्येपर्यंत शयनोत्सव असतात. तर त्या शयनोत्सवामध्ये देवी निद्रावस्थेत असते. जशा ज्या प्रकारे तुळजापूरमध्ये देवीला शयन दिल्या जाते, त्या प्रकारे शयनोत्सव इथं साजरा केला जाते आणि निद्रा काळात देवीची सेवा केल्या जाते. दशमीला दसऱ्याच्या दिवशी पहाटे सीमोल्लंघन असते आणि या देवीची सेवा सीमोल्लंघनाच्या टाइमला पण 16 घरची पूजा, म्हणजे 16 घरचे वेगवेगळे नैवेद्य येतात आणि 16 घरचे लोक इथं देवीची पूजा करतात.